अभ्यास इयत्ता चौथी, विषय आहे मराठी आणि आजचा घटक आहे भाषिक खेळ. आजचा दिवस आहे एकोणीसवा. पहा, वाचन लेखनचं हे क्षेत्र आहे. प्रथम आपण समजून घेऊया किंवा पूर्वज्ञान काय आहे ते पाहूया तुमचं आपण. पहा, एक मी तुम्हाला प्रश्न एक कोडं विचारतो आता. पहा, रंग हिरवा माझा चोच माझी लाल, रंग हिरवा माझा चोच माझी लाल, कधी खातो डाळिंब तर कधी खातो साल. पहा, या कोड्याचं उत्तर आपल्या सर्वांना माहिती आहे, काय आहे? पोपट, बरोबर. त्यानंतर पुढे पहा आणखी काही कोडे दिलेले आहेत आपणाला. पहा, सक्षम बनूया. पहा, या ठिकाणी एक कोडं दिलंय, उभं आणि आडव्या पद्धतीने ते सोडवायचं असतं. गुरे एकत्र आल्यावर होतो तो काय असतो? ळ दिलेला आहे, कळप. आणि त्याचा दोन नंबर मुले एकत्र आल्यावर होतो तो घोळका, बरोबर. दुसरं पाहूया, झाडावर उड्या मारणारा एक प्राणी क दिलंय मध्ये, मग माकड, आणि आडवं आहे दूध देणारा एक प्राणी बकरी. अशा प्रकारे हे दोन्ही कोडे काय करायचे आहेत आपण सोडवायचे आहेत. त्यानंतर पुढे पहा, सराव करूया. खाली दिलेल्या कोड्यामधून प्राण्यांची नावे शोधून लिही. पहा, या ठिकाणी एक, एक आपल्याकडे चौकोटामध्ये विविध शब्द दिले आहेत चौकोनामध्ये आणि त्यातून आपल्याला प्राण्यांची नावे शोधायची आहेत. पहा, पहिला तिथं हत्ती त्यांनी उदाहरण दिलं आहे. याशिवाय आपल्याला काय दिसतात या ठिकाणी? वानर आहे, वाघ आहे, जिराफ आहे, ससा आहे, बकरी आहे, हरिण आहे, असे विविध प्राणी आहेत. याशिवाय तुम्हाला कोणते प्राणी सापडत असाल ते देखील तुम्ही लिहू शकता. त्यानंतर पुढे पहा काय आहे ते. पहा, कल्पक होया. शिक्षक व पालक यांच्या मदतीने अक्षराची पुनरुक्ती करून मजेदार व लयबद्ध वाक्य लिही. एक उदाहरण दिले पहा आपल्याला तर, काळा कावळा काव काव करतो. जर या वाक्यांचं निरीक्षण केलं तर प्रत्येक शब्दाचं पहिलं अक्षर क क आलेलं आहे, म्हणजे एक मजेशीर वाक्य तयार झालं. तसे आपण आणखी वाक्य तयार करू, करू शकतो. पहा, सुमनने समई सावकाश सरकवली, सगळीकडे पहिलं अक्षर स स येणार आहे. त्यानंतर चंदूने चटणी चमच्याने चाटली, च येतं या ठिकाणी पण. त्यानंतर जगन्नाथ जंगलात जप जपतो, ज येतो. त्यानंतर काकाने कामाचा कागद कापला. अशा प्रकारे आपण वाक्य तयार करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, असा होता आपला आजचा एकोणीसवा दिवस. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.